नमस्कार, जय शिवराय, जय भीम. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपल्या लोकसभेमध्ये एक बिल पास झालं आहे, त्याचं नाव आहे वक्फ वक्फ अमेंडमेंट बिल दोन हजार पंचवीस, जे लोकसभेमध्ये पास झालं आहे. तर त्याचबद्दल आपण जाणून घेऊया की वक्फ बोर्ड काय आहे. आता जे हे वक्फ बोर्ड वक्फ बिल आहे हे कधी पास झालं मी ते सांगते तुम्हाला. तर याची जी ओळख झाली होती ते लोकसभेमध्ये आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला झालेली आहे. त्याच्यानंतर यांची जी समिती म्हणजे त्याच दिवशी आठ ऑगस्टला ही समोर पाठवण्यात आलं. त्यानंतर याचा जो अहवाल आहे हा तीस जानेवारी दोन हजार पंचवीसला झाला आणि दोन एप्रिल दोन हजार पंचवीसला रात्री दोन वाजता हे बिल मंजूर झालं आहे लोकसभेमध्ये. आता समोर आज म्हणू शकता तर राज्यसभेमध्ये सुद्धा हे बिल पास होऊन जाणार आहे. ठीक आहे. तर वक्फ जी आहे हे काय आहे याबद्दलच आपण जाणून घेऊया. तर वक्फ मालमत्ता म्हणजे काय? ठीक आहे. वक्फ म्हणजे मुस्लिमांनी विशिष्ट धार्मिक किंवा धा धर्मदाय किंवा खाजगी उद्देशासाठी दान केलेली मालमत्ता ही होय, जी देवाची माल मालमत्ता म्हणून ओळखला जाते. देवाची म्हणजे ही अल्लाची मालमत्ता आहे असं म्हणून ओळखलं जाते. आणि याची जी स्थापना आहे ही तोंडी स्वरूपात सुद्धा होते, त्याची लेखी स्वरूपात सुद्धा होते किंवा कागदपत्राशिवाय सुद्धा केली जात होती. ओके. याचा जो वापर आहे, जर एखाद्या मालमत्तेचा वापर धार्मिक किंवा धर्मदाय कारणासाठी बराच काळ केला गेला असेल तर ती वक्फ म्हणून ओळखली जाते. म्हणजे एका मुसलमान मुसलमानिक जी संपत्ती आहे धार्मिक, ती जर एकाच ठिकाणी खूप वेळासाठी असेल, जर एखादी मजार खूप वेळासाठी तिथे असेल, खूप वर्षापासून असेल, तर ती डायरेक्ट वक्फची संपत्ती म्हणून मानली जात होती. ओके. आणि त्याच्यामध्ये परिवर्तन होऊ शकत नव्हतं. एकदा मालमत्ता हक वक्फ म्हणून नियुक्त केली गेली की ती देणगीदाराकडून परत मिळ परत मिळवता येत नव्हती किंवा त्यात काहीच बदल करता येत नव्हता. ठीक आहे. आणि जे बाकी अदर इस्लामिक देशेस आहे, जसं तिथे वक्फची मालमत्ता नाही, जसं तुर्की इस्लामिक देश आहे तिथे पण नाही आहे, Libya, Egypt, Sudan, Lebanon, Syria, Jordan, ट्यू ट्युनिशिया, इराक यासारख्या देशामध्ये वक्फची कुठलीही मालमत्ता आढळत नाही. या उलट भारतामध्ये वक्फ बोर्ड जी आहे ही सर्वात मोठी शहरी जमीन मालक असून त्याचा कायद्यानुसार कायदेशीर संरक्षण बोर्ड आहे. भारतातील वक्फ बोर्ड सुमारे नऊ पॉईंट चार लाख एकर जमीनवर पसरलेली आहे. अंदाजे आठ पॉईंट सात लाख मालमत्ताची देखरेख करतात. ठीक आहे. त्याची अंदाजित किंमत सुमारे एक पॉईंट दोन लाख कोटी एवढी आहे, एक पॉईंट दोन लाख कोटी एवढी आहे. आणि रेल्वे, सशस्त्र दल आणि रेल्वे यानंतर सर्वात जास्त जमीन भारताची जी आहे ही वक्फ बोर्डकडे आहे. ठीक आहे. ही खूप म्हणजे अशी वाईट गोष्ट नाही वक्फ बोर्डकडे जमीन आहे तर, बट त्याचा समोर जो आता ऐका, ठीक आहे, वक्फ कायदा जो आहे म्हणजे वक्फ जो कायदा आहे हा कधी करण्यात आला होता, तर हा जो आहे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये वक्फ ॲक्ट म्हणजे एकोणीसशे चौपन्नमध्ये वक्फ ॲक्ट लागू झाला होता, ठीक आहे. आणि सेंट्रल वक्फ बोर्डची जी स्थापना आहे ती एकोणीसशे चौसष्टमध्ये स्थापना त्याची वक्फ सेंट्रल वक्फ बोर्डची स्थापन करण्यात आली होती. सेंट्रल वक्फ बोर्डचाच याच्यावर काय म्हणते त्याचा सेंट्रल वक्फ बोर्डच्या अंडरमध्ये वक्फ बोर्ड जी आहे ही सर्व मालमत्ता त्यांच्याकडे जायची, त्यांच्या त्यांच्याचकडे हा पॉवर होता. आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये वक्फ बोर्डचा जो पॉवर आहे म्हणजे सेंट्रल वक्फ बोर्डचा जो पॉवर आहे हा वाढवण्यात आलेला होता. त्यानंतर दोन हजार तेरामध्ये सुद्धा जेव्हा आता नवीन सरकार बसणार आहे, जेव्हा काँग्रेसची सरकार होती दोन हजार तेरामध्ये सुद्धा वक्फ बोर्डला जस्ट इलेक्शनच्या काही दिवसाच्या आधीसुद्धा वक्फ बोर्डचा पॉवर वाढवण्यात आला होता की ते जी जमीन वक्फ बोर्डची आहे जर ती त्यां त्यांनी कोणी त्यांनी घेतली किंवा त्यांना कोणी दान केली तर त्यासाठी कोर्टातसुद्धा कोणी जाऊ शकत नव्हतं. वक्फ बोर्डने म्हटलं की ही जमीन आमची आहे तर त्यासाठी कोणीही कुठला क्लेम करू शकत नव्हतं. त्यांनी म्हटलं म्हणजे ते त्यांचीच आहे. अशा प्रकारचं हे वक्फ बोर्डचं एका प्रकारचं हक्क गाजवायचे. तर त्यासाठीच ही आता दोन हजार चोवीसमध्ये अमेंडमेंट झालेली आहे वक्फ बोर्डमध्ये. त्याचं नाव आहे उम्मीद कायदा. दोन हजार चोवीसला जे आहे ते उम्मीद कायदा म्हणून एक हे वक्फ बोर्ड सुधारणा बिल पास झालेलं आहे, म्हणजे बनलेलं होतं ते पास झालं आहे दोन हजार पंचवीसच्या तीन एप्रिलला म्हणजे आजच्या दिवसाला, ठीक आहे. आता वक्फ बुक्स वक्फ वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस वक्फ अमेंडमेंट बिल दोन हजार पंचवीस हे काय आहे हे आपण जाणून घेऊया, ठीक आहे. वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीसचे नाव बदलून उम्मीद विधेयक असे ठेवण्यात आलेले आहे. याचा उद्देश वक्फ मालमत्ताचा प्रशासन आणि व्यवस्था स्थापनातील अनेक आव्हानांना तोंड देणे याच्यासाठी आहे, ठीक आहे. वक्फ मालमत्ताचे नियमन करणाऱ्या चौकटीचे आधुनिकीकरण करणे म्हणजे याचं जे वक्फच्या अंडरमध्ये जे काही प्रॉपर्टीज आहे त्याचं डिजिटायलायझेशन झालं पाहिजे. त्याच्यामध्ये जे क्लिअर प्रॉपर त्यांच्याकडे किती प्रॉपर्टी आहे गव्हर्मेंटची किंवा बाकी अदर लोकांची प्रायव्हेट प्रॉपर्टीलासुद्धा जर त्यांनी गव्हर्मेंट प्रॉपर्टी म्हणून जर मेन्शन करून जर ते वक्फ बोर्डमध्ये सामील झालं असेल तर याचं क्लिअर कट पूर्ण डॉक्युमेंटेशन असायला पाहिजे. हे याच्यासाठी हे बिल केलेलं आहे आणि त्याचं डिजिटायलायझेशनसुद्धा होणार आहे. आणि या सर्व गोष्टीची जिम्मेदारी जी आहे ही त्या जिल्ह्याच्या कलेक्टरला दिलेली आहे. त्याचा सर्वे जो आहे जिल्हा जिल्हा अधिकारी करणार आहे, त्याचं डिजिटायलायझेशन.
वक्फ बोर्ड सुधारणा कायदा हा का बरं महत्त्वाचा आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊया. तर वक्फ मालमत्तेचा गैरवापर किंवा गैरव्यवस्थापन रोखण्यासाठी त्याची देखरेख आणि नियमन वाढवून पारदर्शकता आणि जबाबदारी निश्चित करणे यासाठी हे वक्फ बोर्डचं आहे. त्याच्यानंतर सेकंड आहे प्रक्रिया अद्ययावत करणे किंवा रेकॉर्डिंग कॉपिंग सुधारण्यासाठी नोकरशाही विलंब कमी करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करणे, डिजिटलायझेशन करणे, त्याच्यामध्ये जे ए आयचा यूज आहे तो करण्यासाठी हा सध्या मेन्शन केलेला आहे. त्याच्यानंतर अतिक्रमण आणि बेकायदेशीर हस्तांतरण रोखण्यासाठी कठोर दंड लागू करून आणि वक्फ बोर्डचे अधिकार वाढवून मालमत्तेचे संरक्षण करणे. त्याच्यानंतर विविधता आणि सामुदायिक प्रतिनिधित्वाला प्रोत्साहन देण्यासाठी वक्फ बोर्डवर अधिक माही महिला आणि बिगर मुस्लिमांना सहभागी करून समावेशता सुनिश्चित करणे. याआधी वक्फ बोर्डमध्ये फक्त मोमेडियनच लोक राहत होते, त्यामध्ये कुठल्या लेडीज नव्हत्या. तर आता जी अमेंडमेंट झालेली आहे याच्यामध्ये फोर्टी अमेंडमेंट म्हणजे फोर्टी अमेंडमेंट फोर्टी पॉईंट्स आहेत. तर त्यामध्ये एक हे आहे की जे गैरमुस्लिम जे लोक आहेत ते सुद्धा या वक्फ बोर्डमध्ये असणार आहे. ठीक आहे, त्यामधले काही पंधरा असे पॉईंट्स आहेत जे खूप महत्त्वाचे आहे. तर सर्वात मेन म्हणजे गैरमुस्लिम सदस्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. सिया शिया मुसलमान आणि सुन्नी मुसलमान यांच्या संग मागासवर्गीय मुसलमानांचा सुद्धा यामध्ये समावेश राहणार आहे. त्यानंतर केंद्र केंद्र व केंद्रीय काउन्सिलमधील तीन खासदार, दोन असणार लोकसभामधले, एक असणार राज्यसभामधले, हे नियुक्त करून त्यामध्ये सदस्य असणार आहे. कॅग किंवा सरकारने नियुक्त केलेले ऑडिट वक्फ मालमत्तेचे ऑडिट करणार आहे. ठीक आहे, कॅगतर्फे जो निवडलेला सदस्य आहे तो याचं ऑडिट करणार. मालमत्ता सर्वेक्षण करण्यासाठी आयुक्तांच्या जागी आता जे जिल्हा अधिकारी यांच्याकडे दिलेले आहे. त्यानंतर मंडळाला जिल्हाधिकारी कारीकडे मालमत्ता नोंदणी करणं गरजेचं आहे. जे कुठली तुमच्याकडे मालमत्ता आहे वक्फ बोर्डकडे ते स सर्व तुम्हाला जिल्हा अधिकाऱ्याकडे नोंदणी करणं अनिवार्य आहे. ज्या व्यक्तीने सहमती दर्शवली तर त्याला म महसुली नोंदणीमध्ये बदल करून त्याचा अहवाल राज्य सरकारला द्यावा लागणार आहे. ओके, त्यानंतर पॉईंट आहे, जोपर्यंत जिल्हाधिकारी कोणत्याही वादग्रस्त मालमत्तेचा अहवाल देत नाही तोपर्यंत वक्फ मालमत्ता गणली जाणार नाही. याचा अर्थ असा आहे की जोपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत वर्ल्ड म्हणजे वक्फ बोर्ड नियंत्रण करू शकत नाही कुठल्याही मालमत्तेवर. ठीक आहे, त्यानंतर कागदपत्राशिवाय कोणतीही मालमत्ता वक्फ म्हणून गणली जाणार नाही. याआधी जसं वक्फमध्ये काय होतं की ते तोंडीसुद्धा बोलून की ही माझी जागा आहे आमच्या वक्फ बोर्डची, तर ती त्यांची व्हायची, त्याच्यावर कुठलेही एलिगेशन नव्हते, त्याच्यावर कुठल्याही कोर्टात आपण जाऊ शकत नव्हतो किंवा जेही गरीब मुसलमान आहे त्यांच्यावर सुद्धा या असे खूप केसेस जे आहे सुप्रीम कोर्टमध्ये सुद्धा गेलेले आहे, बाकी अदर ठिकाणी पण गेलेले होते, पण त्याच्यावर कुठलीही ॲक्शन झालेली नाही आहे. तर त्या लोकांवर सुद्धा जे होणारे जे अत्याचार आहे ते सुद्धा याच्या थ्रू थांबणार आहे. काय गॅरंटी होती की जी जागा वक्फ बोर्डनी म्हटली की ही सरकारची धार्मिक जागा आहे, ती कुठल्या गरीब व्यक्तीची पर्सनल घेतलेली जागा नसणार, त्याचं काहीच डॉक्युमेंटेशन व्हॅलिड नव्हतं घेत की ही जर जागा त्यांनी म्हटली की आज हे माझं घर किंवा ही जी जागा आहे आमची बावीसशे स्क्वेअरची, तर ही जागा वक्फ बोर्डची आहे, जी की सरकार मान्य जागा आहे. इथे धार्मिक जागेमध्ये त्याला कन्वर्ट करून जर ते घेतली तर त्याच्यासाठी काही डॉक्युमेंटेशन नाही, कुठल्याच प्रकारचं काही डिटेल्स नाही, काहीच क्लिअरिफिकेशन नाही आहे. तर त्याबद्दल हे खूप कठोर नियम आणि खूप चांगल्या प्रकारे म्हणजे कायदेशीर आणि प्रॉपर जे क्रिस्टल क्लिअर असायला पाहिजे ते सर्व नोंदणीफिकेशन इथे होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर यामधलं जे वक्फचं कलम चाळीस होतं त्यामध्ये असं होतं की वक्फ कोणतीही मालमत्ता आपली मालमत्ता म्हणून घोषित करत होती. आता तसं होणार नाही, कलम चाळीस यामधली रद्द झालेली आहे. ठीक आहे. त्यानंतर वक्फ न्यायाधिकरणाच्या निर्णयाला आत्तापर्यंत कोणीच कुठल्याच कोर्टामध्ये अपील करू शकत नव्हतं, पण आता वक्फ न्यायाधिकरणाच्या निर्णयाला जर वक्फ बोर्डाचंच वक्फचंच एक न्यायालय होतं त्याच्यामध्येच ते केस टाकू शकत होते. जसं कुणाकडनं जमीन घेतली तर त्याच्यासाठीच ते केस टाकत होते त्याच ठिकाणी. तर आता तसं नाही आहे. जर वक्फ बोर्डचेच लोक जर वक्फची काय म्हणतात त्याला म्हणजे कोर्ट असेल तर त्यामध्ये त्यांची सुनवाई कशी होणार ना होणार. तर त्यासाठी वक्फ बोर्डचे जे म्हणजे न्यायाधिकरणाचे निर्णय जे झालेले आहे त्याला आता आव्हान देऊ शकतात हायकोर्टामध्ये. हायकोर्टामध्ये आव्हान देऊ शकतात आणि त्याच्यावर दिली जी आव्हाने आहे त्याच्यावर ते केस लढू शकतात. आतापर्यंत असं होत नव्हतं, असं झालेलं नाही आहे. नवीन कायदा लागू होण्यापूर्वी किंवा नंतर कोणतीही सरकारी मालमत्ता वक्फ मालमत्ता म्हणून घोषित केली गेली असेल तर ती यापुढे वक्फ मालमत्ता राहणार नाही. नवीन कायदा लागू होण्यापूर्वी म्हणजे आता जो हा कायदा लागू होणार, आता हे बिल पास झालेलं आहे, आता हा ॲक्ट बनेल, मंजूर होईल आणि मग तो लागू होईल प्रॉपर. तर तो कायदा लागू होण्यापूर्वी किंवा नंतर म्हणजे याच्या आधी लाग झालेली जी मालमत्ता आहे किंवा याच्या हो नंतर होणारी जी मालमत्ता आहे ती सरकारी मालमत्ता वक्फ मालमत्ता म्हणून घो घोषित केली असेल तर ती मालमत्ता वक्फची राहणार नाही, असं इथे मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे. याचं जे वक्फची जे म्हणजे अमेंडमेंट बिल आहे याच्यासाठी याचं जे पूर्ण सर्वेक्षण आहे हे कलेक्टर करणार आहे, जिल्हाधिकारी करणार आहे. त्याच्यानंतर याचं जे ऑडिट आहे हे कॅगचे जे कॅगचे जे अधिकारी आहे ते करणार आहे, अधिकारी नियुक्ती केल्या जातील त्यांच्यातर्फे होणार आहे. याच्यामधले जे कलम चाळीस आहे वक्फ दुरुस्ती कायद्यामध्ये हे चाळीस रद्द करण्यात आले आहे. वक्फ बोर्डला कोणतीही मालमत्तेची हक्क हक्क जमीन नियुक्ती करण्याचा अधिकार प्राप्त आहे. यावर अतिरिक्त भ प्रतिबंधात्मक म्हणून टीका केली जात आहे. ठीक आहे. यामध्ये सर्वात मेन म्हणजे तो वक्फ बोर्डमध्ये गैर मुसलमान लोक आणि दोन महिलांचा सुद्धा समावेश असणार आहे. या वक्फ बोर्डची विशेष बाब, या बिलची विशेष बाब म्हणजे अशी आहे की दोन एप्रिल रोजी रात्री उशिरा हे विधेयक लो लोकसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विरुद्ध दोनशे बत्तीस अशा बहुमताने हे मंजूर झालेलं आहे. म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक पॉझिटिव्ह त्यांचे मत आलेले आहे की बिल पास व्हायला पाहिजे आणि दोनशे पस बत्तीस लोकांचं असं म्हणणं आहे की बिल पास नाही व्हायला पाहिजे. तर दोनशे अठ्ठ्याऐंशी असले म्हणजे जास्तच झाले ना, तर त्यामुळे ही बिल पास होण्यात येत आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी विरुद्ध दोनशे बत्तीस. ठीक आहे. आणि हे वक्फ बिल पास होणं ही खूप चांगली गोष्ट आहे आपल्या देशासाठी, आपल्या देशातील जे गरीब मुसलमान लोक आहेत त्यांच्यासाठी, किंवा जे काही धार्मिक संपत्ती आहे ज्याच्यावर वक्फ बोर्ड आपला कब्जा करत होता, कधीही त्याला उठून ते आपली संपत्ती आहे असं बोलत होता, त्याबद्दल ही खूप चांगली गोष्ट आहे. तुम्हाला याची नोट्स पाहिजे असेल तर मी नक्की शेअर करेल, तुम्ही मला तसं कमेंट करा. Bye, thank you.